नमस्कार, Madhuri Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आता श्रावण महिना चालू आहे. आता सध्या काय रक्षाबंधन, पंधरा ऑगस्ट, आता नवीन सगळ्या सणांची रेलचेल सुरू होणार आहे आणि मग आपल्या खास गोडाचा पदार्थ हमखास बनवला जातो नारळाची बर्फी. पण बऱ्याचदा काय होतं, नारळाची बर्फी सेट होत नाही किंवा नारळ परत असताना ते करपतं. तर सा त्यासाठी ना मी चार ते पाच वेळा ट्राय करून ही रेसिपी तुमच्यासाठी आणलेला आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर इथे मी सगळं हे साहित्य घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ना त्या कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं आणि इथं मी एक वाटी किसलेला नारळ घेतला. आता याची पाट मी जास्त नारळाची पाट घेतलेली नाही आणि थोडं थोडे त्याचे कण तर आहेत. आता ना आपल्याला ना असाच तुपामध्ये नारळाचा किस परतून घ्यायचा आहे. आता मी ना नारळ किसल्यानंतर ना त्याचं ना दूध वेगळं केलेलं नाही, जे नारळामध्ये जे दूध असतं ना ते तसंच त्यामध्ये आहे, नाहीतर काही काही नुसता नारळाचा चव घेतात. तर मी इथं पूर्णपणे किसलेलं हे नारळ घेतलं आणि हे ओलं नारळ आहे. तर इथं ह्या तीन नारळाचा किस आहे. आता ना आपल्याला हा फक्त तुपामध्ये ना तीन ते चार मिनिटं असाच परतून घ्यायचा आणि हा परतताना गॅस एकदम लो ठेवायचा, म्हणजे मध्यम मध्यम आचेवरतीच हा आपल्याला नारळाचा किस परतून घ्यायचा. एकदा का यामधलं पाणी थोडं थोडं मॉइश्चर कमी कमी होत आलं की मग आपल्याला यामध्ये ना साखर घालायची. आता हा चांगला परतून झाला आहे की यामध्ये ना मी आधी थोडी साखर घालते आणि नंतर परत थोडी साखर घालते आणि मिक्स करायचं. इथं एक मोठी वाटी नारळाचा किस होता तर एक मी छोटी वाटी साखर घेतली आणि हे आपल्याला साखरेमध्येच आपल्याला परतून घ्यायचा. आणि नारळाची वडी बनवताना ना आपण नारळ फोडतो आणि नारळ आपण फ्रीजमध्ये ठेवतो. फ्रीजमध्ये ठेवल्याने काय होतं, नंतर नारळाला बर्फीला ना पाणी सुटल्यासारखं होतं, ती बर्फी सेटच होत नाही. त्यामुळे डायरेक्ट नारळ फोडला की लगेच बर्फी करायला घ्यायची, बर्फी अजिबात चुकत नाही. आता ना हे एकदम चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि हे बघा आता मिश्रण थोडंसं घट्ट घट्ट व्हायला लागलं आणि आपल्या परतताना थोडंसं जड वाटतंय की आता ना यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची. तीन ते चार वेलचीचे बारीक अशी बारीक करून घेतली साखरेमध्ये, आता यामध्ये घालायची आणि हे असं परतून घ्यायचं. आता हे परतताना आपल्याला गॅस कमीच ठेवायचा, आधी मध्यम ठेवला होता, आता एकदम कमी करायचा आणि एकदम कमी गॅसवरती आपल्याला हे परतून घ्यायचं.
आता मिश्रणचा ह्या कलर पण थोडंसं थोडा चेंज होतोय आणि मिश्रणही घट्ट होत चाललंय. आता हे सगळं परतायला ना मला अगदी कमी गॅसवरती मला दहा ते बारा मिनिटं लागलेत. बघ आता हे घट्ट व्हायला लागले आणि हे आपलं मिश्रण आता तयार होत आहे. याला ना परतायलाच खूप वेळ लागतो, एकदम कमी गॅसवरती आपल्याला हे परतावं लागतं. आणि यामध्ये आता मी थोडे बदाम आणि पिस्त्याचे तुकडे घालते. तुमच्याकडे भरपूर असेल तर भरपूर घाला, खूप छान दिसते. माझ्याकडे जेवढे अवेलेबल आहे तेवढे मी यामध्ये घातले. आणि याला परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. आता तुम्ही ह्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता किती असं घट्टसर झालं आहे आणि परतताना थोडंसं जड जाते. आता नाही आपल्याला एका प्लेटीला तूप लावून घ्यायचं आणि हे मिश्रण या प्लेटमध्ये थापून घ्यायचं. आता माझ्याकडून असं झालं, ट्रायपॉड चेंज करताना ना मला असं वाटलं कॅमेरा चालूच आहे आणि कॅमेरा बंद होता. आता हे ना हे ताट आपल्याला याच्यावरतून असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे एकदम मस्त अशी वडी सेट होते. ते बघ एकदम असं पॅक झालं आहे आता. आता ना आपल्याला लगेच थोडंसं कोमट असतानाच आपल्याला चाकूने कट देऊन घ्यायचे, म्हणजे काय होतं नंतर मग बर्फी सेट झाल्यानंतर मग ती तुटत नाही. आता याला कट देऊन घेतले की यांना आता आपल्याला दोन तासासाठी तरी आपल्याला त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं. आता इथं दोन तास झाले आणि बघ आपली मस्त अशी वडी सेट झालेली आहे. आता याला परत एकदा कट देऊन घेऊया. आणि हे कट देताना ना जरासं कट होत नसेल ना तर थोडासा चाकू गरम करायचा आणि कट द्यायचा, म्हणजे एकदम परफेक्ट असे वड्या कापल्या जातात.
आणि हे बघा, अशी मस्त अशी आपली नारळाची वडी बर्फी तयार आहे. एकदम मस्त अशी कुटकुटीत तयार झाली. आणि जर एक ट्रिक सांगते, साखर जर विरघळत नसेल ना तर त्यामध्ये आपल्याला दोन चमचे दूध घालायचं, म्हणजे साखर चांगली विरघळल्या जाते आणि साखर अजिबात करकरीत लागत नाही. आणि मस्त आपली अशी कुटकुटीत नारळाची बर्फी तयार झालेली आहे. आणि माझ्याकडं ना केळीचं पान नव्हतं, त्यामुळे मी ना आंब्याचं पान घेतलं आणि त्यावरती अशी सेट करून घेते. चला मग, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या रक्षाबंधनला अशी नारळाची बर्फी बनवून बघा. हॅपी रक्षाबंधन.